नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिले यूट्यूब न्यूज चॅनल pandharpur live. Shri Vitthal Rukmini मातेच्या दर्शनासाठी उभारण्यात येणाऱ्या दर्शन मंडप आणि स्काय वॉकची निविदा आता रद्द करण्यात आलेली आहे. शासनानं तब्बल 130 कोटीची ही निविदा रद्द केल्यामुळं उलटसुलट चर्चेला उधाण आलेलं दिसून येत आहे. ही बातमी पाहण्यापूर्वी पंढरपूर लाईव्हच्या सर्व दर्शकांना एक नम्र विनंती आहे. आपण जर पंढरपूर लाईव्हचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, कारण आम्ही आमच्या बातम्या या फक्त यूट्यूब चॅनलवरच प्रसिद्ध करतो. पंढरपूरच्या दर्शन मंडप आणि स्कायवॉकची 130 कोटी रुपयांची निविदा रद्द करण्यात आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सरकारच्या पहिल्या 100 दिवसाच्या कामामध्ये याचा समावेश होता. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दर्शन मंडप आणि स्कायवॉकच्या कामाला मूर्त स्वरूप देण्याच्या सूचना होत्या. विठ्ठल भक्तांना सुलभ आणि सुरक्षित दर्शन व्हावे यासाठी हा दर्शन मंडप उभारला जाणार होता. मात्र आता अचानक निविदा रद्द झाल्याने उलटसुलट चर्चेला उधाण आल्याचं दिसून येत आहे. वरिष्ठ पातळीवरचे आदेश आणि तांत्रिक अडचणीमुळं ही निविदा थांबवली असल्याची सार्वजनिक बांधकाम विभागानं माहिती दिली.